नमस्कार, आपण पाहताय Deshsatta News Reporter channel. आज वडगाव निंबाळकर ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा एक या ठिकाणी असा आगळा वेगळा उपक्रम नेहमी बाराही महिने या ठिकाणी शाळेत शैक्षणिक अ, दिवसामध्ये उपक्रम घेतले जातात वेगवेगळे. पण हा उपक्रम म्हणजे अ, आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये कुठल्याच शाळेनं राबवला नसावा. हा प्रथमच उपक्रम आपल्या या वडगाव निंबाळकर या ठिकाणी होत आहे. अ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये कोणकोणत्या प्रकारचे उपक्रम होतात, तसेच अ, या ठिकाणी कोणकोणते उपक्रम होतात, आज हा या उपक्रम काय आहे, तुम्हाला एक गल्ला शाळेसाठी हा एक अ, आगळा वेगळा उपक्रम या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. एक गल्ला शाळेसाठी, गल्ला आणि मुलांचा खाऊनचे पैसे एकत्र ग- जमा करून ते कशासाठी वापरणार आहेत किंवा ह्या पैशाचे ते करणार काय आहेत, ते सगळं तुम्हाला या सविस्तर या बातमीमध्ये मी- माहिती मिळणार आहे. अ, आपण या ठिकाणी मुलांची अ, प्रतिक्रिया घेणार आहोत की कशा प्रकारे हे पैसे त्यांनी खाऊनचे वर्षभर गोळा केलेले आहेत आणि ह्या पैशाचा काय उपयोग होणार आहे शाळेसाठी, समाजासाठी. या उपक्रमामधून मुलांना काय माहिती मिळणार आहे, समाजामध्ये अ, जडणघडण होत असताना या ठिकाणी ह्या पैशाचा किंवा ह्या उपक्रमाचा काय उपयोग आहे, आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत.
शाळेत येते धमाल नुसती, रोज रोज करतोय नवा नवा.
वाचन लिहिन विचार करन वाटत.
<laughs>
हवं.
त्या ठिकाणी अं, वर्षभर एकत्र येऊन मुलांनी प्रत्येकाने आपापल्या घरामध्ये खाऊचे पैसे असतील ते एकत्र करून अं, गल्ला केलेला आहे. काय सांगताल तुम्ही या ठिकाणी अं, तुम्ही पैसे गोळा केले खाऊचा गल्ला, एक गल्ला शाळेसाठी उपक्रम कसं वाटतोय तुम्हाला?
छान वाटतोय हा उपक्रम. आमच्या येथील काकू, काकी, आजो आजी आजोबा यांनी दिलेले पैसे आम्ही गल्ल्यामध्ये साठवून शाळेला एक मोठा बोर्ड देणार आहोत.
म्हणजे शाळेला एक नावाचा बोर्ड आहे, तो एलईडी बोर्ड या ठिकाणी हा विद्यार्थ्यांच्या चौथीच्या निरोप समारंभानिमित्त शाळेला भेट मिळणार आहे. अं, किती पैसे गोळा झाले?
दोन हजार चारशे सत्तर.
दोन हजार चारशे सत्तर रुपये अं, वर्षभर खाऊचे पैसे साठवून आई वडिलांनी मामाने दिलेले पैसे साठवून अं, रक्कम गोळा झाली. काय सांगते शाळेबद्दल?
ही शाळा खूप छान आहे. गेल्या पहिलीपासून चौथीपर्यंत शिकलो. या शाळेने मला खूप कुठल्याही कार्यक्रमासाठी नेले, त्यासाठी मी या शाळेचे धन्यवाद.
शाळेतील शिक्षक अं, मॅडम आहेत, त्यांच्याबद्दल काय सांगता?
शिक्षक खूप चांगले आहेत. त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करून आम्हाला
अं, बघा, या लहान वयामध्येच मुलांचं अं, म्हणणं आहे की आम्हाला या शिक्षकांनी मार्गदर्शन अतिशय उपक्रम वेगवेगळे घेऊन या ठिकाणी मुलांना जडणघडण केलेले आहे. भविष्यामध्ये हे मुलेच अं, पुढे जाऊन काहीतरी अधिकारी असतील किंवा समाजासाठी आपले योगदान फेडणार आहेत. अं, या ठिकाणी अं, हा उपक्रम साजरा केला आहे. या उपक्रमामध्ये एकूण रक्कम किती गोळा होणार? असे वेगवेगळे विद्यार्थी या ठिकाणी आहेत. अं, त्यांनी एकत्र येऊन अं, हे रक्कम गोळा केलेला आहे. या रकमेमधनं शाळेसाठी एलईडी बोर्ड नावाचा जो एलईडी बोर्ड आहे तो या ठिकाणी अं, चौथीचा किंवा आता चौथीमधनं पाचवीमध्ये अं, पदार्पण करणार आहे. पहिली ते चौथी पर्यंत या ठिकाणी शाळा आहे. पाचवीमध्ये शाळेमध्ये आले त्यांचा प्रवेश होणार आहे. तर हा पैसा, अं, हे रुपये गोळा केलेले आहेत ते कशा प्रकारे गोळा केले आपण विद्यार्थी म्हणणार आहोत. अं, काय सांगशील? अं, तुझं नाव सांग. अं, हे पैसे जे गोळा केले ते वर्षभर कसे पैसे गोळा केले?
म्हणजे तुम्ही पाहू शकता की आई वडिलांनी किंवा मामा आले घरी तर खाऊला पैसे देतात देतात ते पैसे साठवून हा गल्ला साठवलेला आहे, पैसे साठवले आहेत. काय करायचे पैसे? म्हणजे आता ह्या मुलांना ते शाळेचं ऋण असतं किंवा आपण म्हणतो शिक्षकांनी आपल्याला दिलेले अं, विद्या आहे किंवा कुठेतरी पांग फेडलं पाहिजे आई वडिलांचा असेल किंवा शिक्षकांचा असेल. ते आता चौथीच्या मुलांनाच हे त्या ठिकाणी अं, समजतंय की बाबा शाळा आपण जाणार आहे, आपल्या शाळेतलं पाचवी दुसऱ्यावर जाणार आहे. तर त्या प्रकारे हे मुले एकत्र येऊन त्यांनी हा शाळेसाठी उपयोगासाठी हा अं, गल्ला केलेला आहे. काय सांगशील अजून तुमच्या शाळेबद्दल या? अं, या शाळेमधलं वेगवेगळे उपक्रम घेतले जातात. या उपक्रमामध्ये अं, वेगवेगळे ऍक्टिव्हिटी असतात किंवा अं, सर्व शिक्षकांचा अं, सर्व विद्यार्थ्यांवर लक्ष असते किंवा अभ्यास करा, अभ्यासामध्ये शिक्षक असतात, उपक्रमामध्ये अभ्यास केले जातात. पैसे गोळा केले. एक हजार अठ्ठेचाळीस रुपये गोळा केले आणि हा सगळी रक्कम तुम्ही शाळेत देणार आहात. कसं आहे उपक्रमामध्ये तुम्ही वर्षभर अं, अं, असला होता आणि आता हा उपक्रम पुढचा शेवट निरोप समारंभ आहे, तुम्हाला काय वाटतं? मला वाटतंय आता पाहू शकता मुलांच्या प्रतिक्रिया काय की अं, शाळा सोडून जाताना त्यांच्या डो- चिमुकल्यांच्या डोळ्यामध्ये पाणी येते बाबा आम्ही शाळा चौथीतनं सोडून आता पाचवीला जाणार आहे. ते शाळेमध्ये दिवस हे वेगळेच असतात शाळेमध्ये. मग अजून एक विद्यार्थी आहे, अं, ते जे आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. काय सांगशील बाळा, तू अं, या ठिकाणी पैसे गोळा करून अं, रक्कम गोळा केलेली आहे खाऊचे पैसे साठून, त्या रकमेचं काय करणार आणि कशा प्रकारे ही रक्कम गोळा केली? तुमच्या चौथीच्या मुलांची एक निरोप समारंभ कार्यक्रम होणार आहे या ठिकाणी, तुमची एक आठवण आहे. अं, त्यासाठी तुम्ही हा निरोप समारंभ घेताना त्यावेळेस तुम्ही शाळेला एक एलईडी बोर्ड देणार. काय सांगते शाळेबद्दल, काय सांगते? अतिशय उत्कृष्ट अशा या ठिकाणी मुलांना अं, मार्गदर्शन आणि जडणघडण झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. हा? हा, हा आगळा वेगळा उपक्रम या ठिकाणी अं, होत आहे. तर आपण अं, या उपक्रमाबद्दल या शाळेचे जे गवळी सर आहेत, अनिल गवळी, या ठिकाणी वेगवेगळे उपक्रम घेतात. मुलांच्या अं, शारीरिक असेल, अं, सामाजिक असेल किंवा त्यांच्या कौशल्यामध्ये भर पडेल असे या ठिकाणी वेगवेगळे उपक्रम घेऊन समाजाला संदेश देत असतात.
गवळी सरांकडून आपण माहिती घेणार आहोत कशा प्रकारे हा उपक्रम आहे किंवा इतर दिवशी कोणता उपक्रम या ठिकाणी साजरा होतो किंवा या ठिकाणी उपक्रम येण्यामागचं कारण काय, या ठिकाणी गवळी सरांकडून आपण माहिती घेणार आहोत. गवळी सर, काय सांगाल, हा उपक्रम तुम्ही घेतलेला आहे, हा आगळा वेगळा उपक्रम आहे, महाराष्ट्रामधली पहिली शाळा असं म्हणून की हा उपक्रम आहे, तर काय या उपक्रमाबद्दल काय माहिती सांगा?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडगाव निंबाळकर नंबर एक, तालुका बारामती यांच्या वतीने आयोजित या एक गल्ला शाळेसाठी चांगला हा उपक्रम शाळा व्यवस्थापन समितीच्या मान्यतेने आणि सर्व शिक्षकांच्या आणि पालकांच्या, ग्रामस्थांच्या सर्वांच्या सहकार्याने आपण हा उपक्रम गेले वर्षभर चालू केला होता. की इयत्ता पहिलीची वस्तू आपल्याला मोठी कोणती तरी द्यायची ही जाणीव मनामध्ये ठेवून हा उपक्रम चालू केला होता. या उपक्रमासाठी शाळेच्या आमच्या मुख्याध्यापिका आगम मॅडम, शाळेच्या माजी सहकारी शिक्षिका बोडरे मॅडम, सहकारी शिक्षिका घुले मॅडम, त्याचबरोबर शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष राहुल जाधव, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य मोहित दीक्षित, शुभांगीताई साळवे असतील, मोहिनीताई साळवे असतील, यासारखे सर्व सदस्यांनी या ठिकाणी मदत केली. जवळजवळ या मुलांनी आपल्या आईकडून, वडिलांकडून, नातेवाईक, मामा मामी, काका काकू यांनी खाऊसाठी दिलेले पैसे स्वतः न खाता त्या गल्ल्यामध्ये टाकले आणि त्या गल्ल्याची रक्कम शाळेला जाता जाता द्यायची असा त्यांनी चंग बांधला आणि जवळजवळ ह्या मुलांच्याकडून तेवीस हजार पाचशे सत्तावन्न रुपये गोळा झाले आणि या पैशातून आपण शाळेला एलईडी नावाचा टुडी मधला एक चांगला प्रकारचा बोर्ड आपण देत आहोत. ही मला अभिमानाची आणि कौतुकाची बाब आहे. यातून दुसरं असं होतं की मुलांना बचतीची सवय लागते, मुलांचे गणिती ज्ञान आहे ते वाढायला मदत होते. त्याचबरोबर हे पैशाची बचत करून समाजाचं काहीतरी देणं लागतो आपण, तर ते देणं कोणत्या तरी ऋणातून फेडलं पाहिजे, ही एक भावना त्यांच्यामध्ये होणार आणि ही मुलं भारताचे सुजाण नागरिक होण्यासाठी निश्चितच त्यांना या उपक्रमाचा फायदा होईल. तसेच आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडगाव निंबाळकर मध्ये अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम घेतून या उपक्रमामधून विद्यार्थी चांगला घडण्यासाठी निश्चित त्याचा फायदा होतो. साधारणपणे वार्षिक स्नेह संमेलनाचा कार्यक्रम, त्यानंतर आनंद बाजाराचा सारखा व्यावहारिक ज्ञानवाढीचा उपक्रम असेल, त्याचबरोबर या ठिकाणी शैक्षणिक सहलीचा उपक्रम असेल, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे विद्यार्थ्यांचे वाढदिवसानिमित्त शाळेला पुस्तके भेट देण्याचा उपक्रम असेल, त्याचबरोबर शाळेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे महापुरुषांची जयंती, पुण्यतिथी, काव्य संमेलन, राष्ट्रीय विज्ञान दिन असेल, कृषी दिन असेल, असे अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम होतात. या उपक्रमामुळे विद्यार्थी घडण्यासाठी निश्चितच फायदा होतो.
त्याचबरोबर शिष्यवृत्ती असेल, मंथन सारखी शिष्यवृत्ती परीक्षा असेल, प्रज्ञाशोध सारखी शिष्य परीक्षा असेल, याचाही निश्चित चांगला फायदा या विद्यार्थ्यांना दिला जातो. तसेच आमचे जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी कोणत्याही बाबतीत कमी नाही हे या विद्यार्थ्यांच्याकडून वधवून घेण्याचा शाळेतील सर्व शिक्षक शाळा व्यवस्थापन समितीच्या ग्रामस्थांच्या माध्यमातून करीत असतात. आपली शाळा ही गेले वर्षभरापासून नव्हे तर गेल्या बऱ्याच दिवसापासून अनेक प्रकारचे चांगले उपक्रम राबवते, त्याच्यामुळे आपल्या शाळेचा विद्यार्थ्यांचा पट सुद्धा वाढत चाललेला आपल्याला दिसून येतो. आज जवळजवळ शाळेमध्ये एकशे वीस मुलं आहेत आणि हे सर्व सर्व मुलांनी एकत्र येऊन आजचा जो उपक्रम केला हा आणखीन एक वेगळा उपक्रम त्याच्यामध्ये भर पडलेला आहे. तर आपण बघितलं की शाळा निश्चितच विद्यार्थ्यांच्यासाठी वेगवेगळे उपक्रम राबवून त्यांना विद्यार्थी सुजाण नागरिक भारताचे कसे होतील यासाठी मदत करत असते. धन्यवाद.
शाळेत येते धमाल नुसती, रोज रोज करतोय नवा नवा.
वाचन लिहीन विचार करन वाटतंय अगदी.
नमस्कार माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, माझे नाव आयुष लक्ष्मण चव्हाण. माझं आणि या शाळेचं नातं कधीच तुटणार नाही असं हे नातं आहे.
वाटला तरी थांबणार नाही निरोपाचा हा हळवा क्षण. बाहेर निघून गेलो तरी रेंगाळत राहील या प्रांगणातच माझे.
की आपण सर्वांनी स्थानापन्न व्हायचं आहे. यानंतर आपण
Hip hip. Thank you. Some.